म्हाताऱ्याचा चळ आणि पोरांनी काढला पळ, जराशी लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला या गाण्यावर थिरकले पाय आजोबांचे. लगीनसराई सुरू झाली, तरुणाईला अजूनही दादाच्या गाण्यावर ठेका धरायला लावणारे ते गाणे मला घेऊन चला या चित्रपटात गाजलेल्या गीतांपैकी एक गीत आहे. वयाचा विचार न करता अगदी त्या काळात मला घेऊन चला या चित्रपटातील दादा कोंडके यांचे गाणे आजही नावलौकिक मिळवणारे असल्याने लग्नसमारंभात लग्न निघण्यापूर्वी आणि लग्न लागण्यापूर्वी नवरदेवाच्या परण्यात डीजेवर तरुणाईचे पाय थिरकणारच. मात्र एका आजोबांचे पाय तरुणाईच्या भाऊगर्दीत बघावयास मिळाले. माझ्या काळातलं गाणं डीजेवर वाजतंय, मग आजोबा थांबेल? ते आजोबा कसले. मला घेऊन चला या चित्रपटात गाजलेलं गाणं म्हणजे तुझी मुसमुसली ज्वानी आलिया रंगाला, पोरी जरासं लावशील का अंग तुझं माझ्या अंगाला हे गाणे डीजेवर वाजताच त्या पंचाहत्तरी गाठत असलेल्या आजोबांचे पाय आपोआप थिरकायला लागले. आजोबांच्या पायातला चळ बघता काही काळ तरुणाईने थोडा बाजूला होत एका प्रकारे पळ काढला आणि आजोबांच्या पायाचे थिरकणे मोठ्या कुतूहलाने बघू लागले. आजोबांचा उत्साह बघता Prime Media twenty four camera अलगद त्या आजोबांकडे वळला आणि लग्न समारंभ किती उत्साहात साजरा करतात याचा प्रत्यय आला. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.